मी नवनाथ दोड यांची मुलगी प्रांजल माझ्या वडिलांवर दाखल झालेली एफ आय आर खोटी की खरी आपल्या सर्वांसमोर मांडणार आहे. मी सर्वांना पहिला मुद्दा सांगते की फिर्यादी यांच्या सांगण्यावरून अ, फिर्यादी यांच्या सांगण्यावरून नवनाथ दोड व भागवत दोड यांचे शेत त्यांच्या शेताजवळ आहे असे ते म्हणतात. तरी माझे वडील यांचे शेत आन्वा येथील गट क्रमांक तीनशे एक्केचाळीसमध्ये आहे व तसेच माझे अ, काका भागवत दोड यांचे अ, यांचे शेत गट क्रमांक दोनशे एक्क्याण्णवमध्ये आहे. तरी अ, भागवत दोड व फिर्यादी यांच्या शेतामधील अंतर किमान अडीच अडीच अ, किलोमीटर एवढे आहे व तसेच अ, नवनाथ दोड व फिर्यादी यांच्या शेतामधील अंतर पाच किलोमीटर इतके आहे. तरी आपल्या सर्वांना यामधून असे कळेल की हे फिर्यादी यांनी खोटे सांगितलेले आहे. मी आपल्या सर्वांसमोर दुसरा मुद्दा मांडणार आहे. त्यामध्ये फिर्यादी यांनी असे सांगितलेले आहे की अ, नवनाथ दोड व माझा काही जुना वाद असल्यामुळे हा वाद निर्माण झालेला आहे व तसेच अ, माझा मुलगा हा त्यांच्या शाळेमध्ये सुद्धा शिकतो असे ते म्हणतात. तर खरंच जर माझे वडील व फिर्यादी यांचा जर जुना वाद असता तर त्यांनी त्यांचा मुलगा मागील दोन वर्षापासून त्यांच्या घराजवळ असलेल्या वस्ती शाळेमध्ये न टाकता माझे वडील यांच्या खाजगी शाळेमध्ये पैसे भरून, फी भरून टाकला असता का? व तसेच अ, अ, ओम कैलास बोराडे हा अत्यंत हुशार विद्यार्थी आहे व मी ने अधूनमधून त्याचा अभ्यास घेत असते, अ, तर तो खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो व तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा तो खूप हौशीने सहभागी होतो. आमच्या शाळेमध्ये एकोणीस फेब्रुवारी रोजी होत असलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा त्याने खूप छान पद्धतीने सादरीकरण केले होते व तसेच त्याचे आईवडीलसुद्धा कार्यक्रमामध्ये आले होते. तर यावरून आपल्या असे लक्षात येईल की यामध्ये माझ्या वडिलांचा व त्यांचा कुठलाही जुना वाद अ, कुठलाही जुना वाद नसून त्यांचा कुठलाही जुना वाद नसून ही फक्त बनवाबनवी चालू आहे. आणि अ, त्यानंतर मूळ प्रकरण हे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडलं होतं. त्या ठिकाणी फिर्यादी हा दारू पिऊन अ, दारू पिऊन आला आणि नंतर महादेव व अ, त्यांचे त्यांचे आसन न- नंदी यांचा त्यांनी अवमान करून महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांच्यासमोर कपडे काढून त्यांना अ, लज्जा वाटेल असे कृत्य केले आणि त्यामुळे हे सर्व प्रकार आहे. आता मी आपल्यासमोर अ, तिसरा मुद्दा मांडणार आहे. त्यामध्ये फिर्यादी असे सांगतात की आम्ही अ, की मी सव्वीस तारखेला हे प्रकरण झाल्यानंतर तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो, परंतु अ, पोलीस अ, पोलिसांच्या सांगण्यावरून मला खूप अ, त्रास होत असल्यामुळे त्यांनी मला औषधी उपचार करण्यासाठी सांगितले व मेडिकल मेमो घेण्यासाठी सांगितले. त्यानंतर मी परत औषधी उपचार करून नंतर अ, नंतर अ, तक्रार दाखल केली असे ते सांगतात. अ, तक्रार दाखल केली असे ते सांगतात. तरी वाद हा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झाला असण्या असल्यानंतर सुद्धा त्यांनी तक्रार ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी दाखल केली. तर यावरून फिर्यादी असे सांगत होते की त्यांना खूप त्रास होत होता, तर त्यांनी चोवीस तासामध्ये का तक्रार दाखल केली नाही किंवा ते हॉस्पिटलमध्ये का गेले नाही. आणि यानंतर ते परत भोकरदन या ठिकाणी स भोकरदन या ठिकाणी दवाखान्यात गेले होते आणि तिथे गेल्यानंतर ते खणखणीत आवाजात उभे राहून सांगतात की माझा व माझा व नवनाथ दौड यांचा कुठलाही संबंध नाही, त्यांनी काहीही
त्यांना त्याला प्रोत्साहन केलं ते मोठ्या मोठे जसं काही असं ना त्याचं
पुरस्कार करा द्यायला तो तिथे नाही ना.
ते बस ते त्यांना त्याचं असं काही त्यांनी टाकलं वाटतं काहीतरी, ते काही मला इतकं वाचता येत नाही.
नाही, आता तुमचं तिथं वाद झाला, नवनाथ भाऊ होते का तिथं?
नवनाथ नावाचं नाव नाव बनवतच ना, मग त्याचं नाव काही रोल आहेच नाही ना. मी पहिले सांगेल ना, त्याला सांगितलं तरी तेच त्याचं नाव रोल नाही,
नाही, पण त्याचं नाव काढूनच घ्या असं म्हणून त्याचं नाव सांगू नका, पण नव्हतेच म्हणून त्याचे नवनाथ नव्हते म्हणून.
त्याचं नाव आता इथे काय त्याचं नव्हतंच ना, त्याचं नाव आपण तिथे उल्लेखच करेल ना नाही आहे म्हणून मी ना नाही सांगेल त्याला तेच सांगेल ते नाव तर ह्यो स्पेशलच होता तिथे.
तुम्ही काय सांगलं तिथं? नाही नवनाथ भाऊ तुम्ही सांगलंच नाही?
नवनाथ बोलतो सांगितलंच नाही ना, त्याचं नाव सांगितलंच नाही, त्याचं नाव फक्त मी सांगितलं नाव सांगितलं, मी त्याचं नाव काहीच सांगेल नाही.
नाही का?
दवाखान्यात करून घेऊ.
हा काही नाही होईल ना होईल ना, काय आपण काही चाललो.
दवाखान्यात कुठं चालले? कुठं चालले दवाखान्यात?
त्याचं काय त्याचं काय आपण.
केलेले नाही. मग आणि याचे सगळे व्हिडिओ तुम्ही बघितले सुद्धा असणार. आणि नंतर परत ते यानंतर अठ्ठावीस तारखेला ते संभाजीनगर या ठिकाणी दवाखान्यामध्ये ॲडमिट होतात. त्यांना चांगलं वाटल्या लाग वाटल्यानंतर ते परत चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी त्यांचे त्यांना डॉक्टर डिस्चार्ज देतात, म्हणजे पाच दिवसानंतर. आणि परत त्यांना चांगलं वाटत असल्या असल्याने सुद्धा परत ते संभाजीनगर या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं जातं व I C यूमध्ये ठेवलं जातं. तर यामधून आपल्या सर्वांना लक्षात येईल की हे खोटं प्रकरण चालू आहे. आपण सर्वांनी सत्य परिस्थिती जाणून घ्यावी. मी सर्वांना शेवटी एवढीच विनंती करते की आपण सर्वांनी मा माझ्या वडिलांना मदत करावी आणि हे खोटं प्रकरण थांबवावं.